जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, जसं की मागचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेलच, मी सुरतमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आहेत ना वेगवेगळ्या प्रकारचं काही ना काही एक्सप्लोअर करतायत. तर काल आपण केलं होतं ते म्हणजे सुरतचं पतंग मार्केट, ज्या ठिकाणी खूप सारी रश आपल्याला पाहायला मिळाली, एक वेगळीच एनर्जी, एक वेगळाच उत्साह आपल्याला त्या मार्केटमध्ये पाहायला मिळाला आणि कशा प्रकारे पतंग खरेदी होते ते सुद्धा आपण पाहिलं. आणि आता आपण जात आहोत ते म्हणजे fish market बघण्यासाठी. सुरतमधील एक मोठं असं fish market आहे, तर ते बघण्यासाठी आपण जात आहोत. हे असे सुरतमधल्या ह्या गल्ल्या आहेत.
ये देखो, ये देखो,
हा, हे बघा, ही लहान मुलं पतंग तुटण्याची वाट बघतायत आणि ते पतंग मग ते पकडायला जातात. हा बघा, याने एक पकडलाय. हे बघा, सुरुवात झाली आहे मित्र हो पतंग उडवण्यासाठी, पण अजून बाकीची सर्व मंडळी आहेत ती थोड्या वेळाने अजून येतील. आता सर्व लहान मुलं बाहेर पडले आहेत. हे बघा, जिकडे तिकडे पतंग. हा बघा, इथे आहेत ना फिरताना ज्यावेळी पतंग महोत्सव असतो किंवा त्याच्या अगोदर मागचे पुढचे काही दिवस आहेत ना फिरताना बाईकवरून वगैरे फिरताना आहेत ना काळजी घ्यावी लागते, कारण आहेत ना पतंग जे तुटलेले असतात त्यांचा मांजा आपल्या गळ्यात वगैरे अडकून आहेत ना मान इकडे कट होण्याची कट कट होण्याची शक्यता असते आणि खूप सारे असे प्रकार सुद्धा झालेले आहेत.
ये देखो, ऐसे दिखा।
तर त्यामुळे आहेत ना एक ती वेगळी काळजी घ्यावी लागते. हे बघा, हे आहे fish market. आयला, हे बघा वाल शेंगटी. हे बघा कसे मासे आहेत ते. हे हे गोड्या पाण्यातले मासे आहेत, फ्रेश वॉटर फिश.
हाँ, ये मीठे लाइव
हे आपल्या इकडे, आमच्या इकडे याला वाल शेंगटी बोलतात. याला काय बोलतात?
नहीं, वही
वाल शेंगटी. हा, हे बघा, मांगूर, मांगूर बोलतात.
मांगूर मांगूर।
आणि या मांगूरमध्ये आहेत ना मित्र, मांगूर हे हे असतात, पौष्टिक असतात.
हाँ हाँ, इसमें क्या है, तू ऑयल यूज नहीं करना पड़ता है बनाने में।
ओके ओके. इकडे हे बघा मित्र, हे आहेत मोठे मांगूर अशा प्रकारे. पण मांगूर तर आमच्या इकडे कोण खातच नाही. आणि मित्र हे बघा, इसका नाम काय है?
<laughs> कटला कटला है
अच्छा मित्र, हा बघा, हा आहे कटला फिश. ओके,
तेरे को एक अभी लड़का अगर
हे मच्छी माझ्या मते संपलेले आहे वाटतं दादा आता बऱ्यापैकी.
नहीं नहीं अभी शुरू है मार्केट, मार्केट अंदर है.
ओ अच्छा, मार्केट अजून आतमध्ये आहे काय?
हाँ हाँ,
आपण अजून बाहेर बाहेर आहोत, मार्केट अजून पुढे आहे. हा बघा इकडे कशा प्रकारे व्यवहार सुरू असतो तो सर्व. इथे ही सुकी मच्छी आहे यांच्याकडे.
कैसे दिए?
एकशे पच एकशे पंचवीसचे किती बोलले ते के जी?
के जी।
ओके. आणि हे बघा, हे मित्र, हे टोळ मासा आहे ना, टोळ माशाचं सुकट, सुकवलेली मच्छी.
हाँ तो
हे बघा, ते पण मोठे आहेत. कोलिम आहे. कोलिम कसं आहे? कोलिम ये हे अडीचशे रुपये किलो आहे. हे बघा, करंदी बोलतात आमच्या इकडे. बोंबील आहेत. हा कुठला मासा आहे दादा? शंभर रुपये किलो आहे. नाम क्या है इसका? टायगर.
चाइनीज हलवा,
अच्छा मित्रो, हा आहे चायनीज हलवा,
वो ब्लॉगर है रे।
चायनीज हलवा. आणि इकडे हे बघा मित्रो, किती सारे मासे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे. राहू, हे राहू फिश आहेत. ही गोड्या पाण्यातले, आपल्या इकडे पण गोड्या पाण्यात मिळतात. हे अशा प्रकारचे इथे पडलेले मासे आहेत सर्व. आणि ह्या बॉक्समधून आहेत ना, बाहेरून सर्व मच्छी येते आणि नंतर मग इथे ती उतरवली जाते सर्व. इथे आता
मलेट मलेट मलेट, हाँ
मलेट, मलेट ते आता आपण पाहू शकतो. हे बघा, तारली आहेत या ठिकाणी, तारली मासे. क्या बोलते हैं इसका? बोय. अच्छा, इसको क्या बोलते हैं भाई? ये इनको भी मालूम नहीं है शायद. अभी यहाँ लेने आए हो यार मच्छी? ऋषभ तोडनकर. तोडनकर. अच्छा, आपने क्या लिया है भाई?
झिंगा,
झिंगा. इसको कोळंबी, कोळंबी.
Wow, it is my fave.
तर मित्र, या ठिकाणी आपण पाहू शकतो, हे बघा, हे आहेत बोंबील आणि इकडे मासे कटिंग होत आहेत. हे बघा, हे बघा काय आहे ते, वळवळतात नुसते किड्यासारखे. सुरत fish market हे असं आहे. दादा कुठे गेले पुढे? हे बघा, यांचे पण आहेत ना सर्व मासे संपलेले आहेत. हे बघा, हे आहेत काळी कोळंबी आहे. तर हे बघा, हे मार्केट खूप मोठं, खूप मोठं आहे मार्केट सुरतचं पण.
बांगड़ा बड़ी साइज, हाँ
बांगडा, अच्छा. तर मित्र, हे बघा, हा आहे बांगडा, मोठी साईज.
गुजरात से ही आता है वेरावल, सबसे बड़ा हब है।
अच्छा, वेरावल.
विकिपीडिया करेगा ना तो दिखाएगा वेरावल सबसे बड़ा हब है इंडिया का फिशिंग के लिए।
हा, ओके. वेरावल, वेरावल गुजरातमध्येच आहे. खूप मोठं मासेमारीचं एक मार्केट आहे आणि तिथून हे सर्व मासे येत असतात. आणि हे बघा, हे आहेत पापलेट. इसका प्राइस क्या है? कितने का है? चारशे रुपये किलो. ओके. आणि हे बघा, हे आहेत बोंबील. हे बघा, हे मासे फ्रेश वाटतात.
ताजी से भाई खाया तो याद करिए।
इसका क्या प्राइस है? इसका क्या प्राइस है?
दो सौ का दो है, डेढ़ सौ दे दे।
दोनशेचे दोन आहेत.
हाँ लीधा लीधा आई हाँ એ મહિલો મેં લઈ ગયો।
हे बघा इथे मित्रांनो कोळंबी आहे, स्पेशल कोळंबी या ठिकाणी आपण पाहू शकतो आणि मोठी मोठी कोळंबी आहे. ओके, इनकी प्राइस क्या है, इधर कितने मिळतात?
ये आपको तीन सौ अस्सी का किलो पड़ेगा.
हे बघा मित्रो, हे आहे तीनशे ऐंशी रुपयाला मिळतात या ठिकाणी. ओके, पचास.
पचास काउंट में, पचास काउंट एक किलो में पचास नंग मिलेगा.
ओके, पन्नास एक एक एका किलोमध्ये आहेत ना, हा पन्नास मिळतात.
एक केजी में है ना।
आणि त्याच्यानंतर मग फक्त आप सिर्फ ये प्रॉन्स ही बेचते हो क्या?
हाँ नहीं, सब बेचते हैं.
सब बेचते हो. Okay okay
और पूरा मतलब समझो बारह बजे तक चलेगा.
ओके.
हाँ, और ये पूरा माल बिक जाता है तब तक। अभी अंदर जाएंगे।
अच्छा, हे मार्केट आहे का मेन?
हाँ हाँ, मेन अंदर ये ये होलसेल है, समझे?
अच्छा,
ये कैसे आप वो, वो नीला होता है ना, नीलाव, ये सब नीलाव का है.
हां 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 ओके, म्हणजे इकडून सर्व मासे बाहेर विकायला अजून घेऊन जातात या ठिकाणी.
हाँ, अब इधर मेन है.
ओके, तर मित्रो आता आपण मेन मार्केटमध्ये एंट्री करतोय. हे बघा, हे जिवंतच मासे आहेत. हे बघा, जिवंत मासे आहेत हे.
बताओ, ब्लॉग बना हुआ है, ब्लॉग
हे बघा मित्र हो, हे आहेत ना काहीतरी वेगळे मासे आपल्याला पाहायला मिळत आहेत. इनका नाम क्या है? शंभर रुपये किलो. त्याच्यानंतर इथे बांगडा मोठावाला, हे आपल्या इथे राणे मासे बोलतो आपण. तर हे बघा राणे मासे आहेत इथे मित्र. हे बघा, ही आहे लेप. तर एक लेप म्हणजे आपल्या इथे माहिती आहे लेपचं आहेत ना कालवण खूप सुंदर लागतं. ते एकदम घट्ट घट्ट कालवण करायचं, ते आहेत ना खूप सुंदर लागतं लेपचं. आणि त्यानंतर ती आहे तिकडे वागळी. हे बघा मित्र, फायनली आपल्याला दिसली बोयरं. ही आपल्या इकडे मिळतात. ही आहेत बोयरं मासं, बोयरी. काही ठिकाणी बोईट बोलतात, काही ठिकाणी शेडा बोलतात. शेडा तो ह्याच्यापेक्षा मोठा मासा असतो, तो शेडा असतो. आणि हे घवे मासे असतात त्या प्रकारे दिसत आहे साधारण. हे बघा,
करकट करकट, अपने यहाँ करकट करकरा बोलते हैं.
करकट बोलतात का? ओके,
ये तो वागली है.
ही आहे वागळी.
हमें कई मालूम हमारे यहाँ दाड़ा बोलते हैं इसको, दाड़ो दाड़ो.
क्या बोलते? अच्छा, तर ह्याला बोलतात दाडा.
हाँ
याची प्राइस काय आहे? ओके, तर मित्र पाच किलो आहेत ना, एक पाचशे रुपये एक किलोचे.
हाँ,
तर असा भाव या ठिकाणी चालू आहे.
आंटी, आप कितने साल से हो यहाँ पे बिजनेस कर?
Seventy years.
Seventy years, क्या बोलते हो? और ये बिजनेस कितने साल से कर रहे हो? अच्छा
Fifty years. मैं ट्वेंटी साल की थी जब से।
अच्छा, ट्वेंटी साल के थे तब से कर रही हो, तो अभी फिफ्टी इयर्स हो गए आपको. ओके, तर पन्नास वर्षांपासून हा बिझनेस करतायत मावशी आपल्या. हे फ्रेश मासे वाटतात मला या ठिकाणी. तर मित्र हो, आता आम्ही इथून निघालो ते म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जात आहोत. पण आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखादा सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.